नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. माझ्या दिव्यांग मित्रांकरिता एक अतिशय महत्त्वाची योजना आलेली आहे. दिव्यांग व्यक्तींना मिळणार आहेत आता जवळपास 3.75 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. ते यासाठी की फिरते वाहन दुकान म्हणून स्वावलंबी होण्यासाठी, म्हणजेच त्यांचे स्वतःचे बिझनेस ते स्वतः करू शकतात, फिरत्या वाहनावर दुकान टाकू शकतात. यासाठी मित्रांना ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहे. ते ऑनलाईन अर्ज कसे करावे, त्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे, या अर्जाची शेवटची तारीख काय असणार आहे, यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते आहेत, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याकरिता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती नवीन आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण पाहूया. तर मित्रांनो, या ऑफिशियल वेबसाईट पेजवरती तुम्ही आल्यानंतर MSHFDC येथे पाहू शकता, Maharashtra State Handicapped Finance and Development Corporation Limited, Mumbai. Popup SMS येत आहे मित्रांनो, येथे पाहू शकता आपण. ऑनलाईन नोंदणी दिनांक 22 जानेवारी 2025 ते 6 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे सुरू असणार आहे. या योजनेच्या लाभासाठी सन 2023 ते 2024 या आर्थिक वर्षात नोंदणी केलेल्या पण लाभ न मिळालेल्या दिव्यांग व्यक्तींचे अर्ज 2024 ते 25 साठी वर्ग करण्यात आले आहेत, म्हणून त्या अर्जदारांना नव्याने अर्ज करण्याची आता आवश्यकता नाही. ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेले नाहीत अशा दिव्यांगांकरिता हे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया चालू करण्यात आली आहे पुन्हा एकदा. तर याचा लाभ त्यांनी हे ऑनलाईनरित्या अर्ज करून घेऊ शकणार आहात मित्रांनो. तर या संदर्भामध्ये आलेला GR देखील आपण इथून पाहून घेणार आहोत. ही माहिती आपल्याला मराठीमध्ये हवी असणार आहे, तर त्यावेळेस आपल्याला मराठी येथे क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती आपल्याला मराठीमधून, तर या तीन रेषेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर योजनेबद्दल याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता PDF येथे दिलेले आहे. हे फाईल तुम्ही येथून डाउनलोड करा. पाहू शकता प्रस्तावना दिलेली आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच मोबाईल शॉप ऑन व्हेकल उपलब्ध करून देण्याचा निर्णय संदर्भ क्रमांक 1 वरील 10/6/2019च्या शासन निर्णयानुसार घेण्यात आला आहे. म्हणजे 2019 पासून ही योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी व्यक्तींना फिरत्या वाहनावरील दुकानासाठी जवळपास पहा मित्रांनो 3,75,000 रुपये इतके अनुदान इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेसाठी लागणाऱ्या अटी शर्ती काय आहेत ते आपण थोडक्यात पाहून घेऊया. पुन्हा तुम्ही बॅक पेजवरती आल्यानंतर या तीन रेषेवरती क्लिक करा. येथे सूचना इथे लिहिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इंस्ट्रक्शन म्हणजे सूचना दिलेल्या आहेत. PDF file तुम्ही डाउनलोड करून घ्या. येथे सूचना पहा काय दिलेल्या आहेत आपण थोडक्यात पाहूया. या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत? अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे दिव्यांगाचे प्रमाणपत्र हे 40% किमान असावे. अर्जदाराकडे दिव्यांगाचे UDID प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. अर्जदार हा 1 जानेवारी 2025च्या वेळेस त्याची वय मर्यादा 18 ते 55 वर्षे असणे आवश्यक आहे. मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम असतील. जे मतिमंद जे आहेत त्यांनी त्यांचे अर्ज पालक देखील करू शकतात. त्याच्यानंतर दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसू नये मित्रांनो. लाभार्थी निवड करताना जास्त जे दिव्यांग आहेत सर्वात आधी त्यांना इथे प्राधान्य दिले जाणार आहे. असे काही महत्त्वाचे इथे माहिती दिलेली आहेत मित्रांनो, तुम्ही हे व्यवस्थितरित्या ती माहिती पाहू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करताना कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट्स उपलब्धता असणार आहे, म्हणजे कोणत्या डॉक्युमेंटची आपल्याला गरज लागणार आहे ते सांगितले आहे. सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला अर्जदाराचा इथे फोटो लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराची सही, जातीचा दाखला, आदिवास प्रमाणपत्र, निवासी पुरावा, दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, त्यानंतर UDID प्रमाणपत्र, ओळखपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर बँक पासबुकचे पहिले पान, तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचं आहे ऑनलाईन करण्याच्या अगोदर. आणि याची फाईलची साईज येथे पाहू शकता मित्रांनो, प्रत्येक डॉक्युमेंटची फाईल साईज इथे दिलेली आहे. हे फाईलची साईज या याच्यामध्ये फॉर्मॅटमध्ये असणे आवश्यक आहे. हे सगळे डॉक्युमेंट तयार ठेवल्यानंतर तुम्ही ऑनलाईन प्रक्रिया करण्यास सुरुवात करणार आहात. तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा ते आपण पाहूया. मूळ वेबसाईट पेजवरती आल्यानंतर तुम्ही सर्वात शेवटी खालच्या साईडला येथे या नोंदणी करा, नोंदणी करा याच्यावरती क्लिक करा. तर पहिले स्टेप आहे वैयक्तिक माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. मोबाईल क्रमांक टाका, त्याच्यानंतर आधार क्रमांक टाका, UDID क्रमांक टाका आणि तुमचे ईमेल ID टाकून पुढे या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी स्टेप तुमच्या पुढे येईल. लाभार्थ्याचे नाव इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव, महिला असेल तर पतीचे नाव टाका, पुरुष असेल तर वडिलांचे नाव टाका. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे आडनाव टाका, त्यानंतर आईचे पहिले नाव, त्यानंतर आईचे पतीचे नाव इथे टाका, त्यानंतर आईचे आडनाव टाका आणि लाभार्थ्याचे जन्मतारीख येथून निवडा. या कॅलेंडरवरती तुम्ही क्लिक करा आणि जन्मतारीख येथून निवडून घ्या. जन्मतारीख निवडून घेतल्यानंतर तुम्हाला जेवढे वर्ष झालेले आहे ते ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्ही स्त्री पुरुष जे वर्गामध्ये मोडत आहात तिथून क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचे जे रक्तगट आहे ते रक्तगट येथून निवडा. फक्त या गोल बॉक्समध्ये तुम्हाला टिकमार्क करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या जात प्रवर्गामध्ये मोडत आहात तेथून तुम्ही जी जात इथून निवडून घ्या. जी जात तुम्ही इथून निवडून घेतली आहे त्याच्यानंतर त्या जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. या चूज फाईलवरती तुम्ही क्लिक करून ती फाईल तुम्ही येथे अपलोड करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथे वाहन प्रकार निवडायचा आहे. याच्यामध्ये क्लिक करा. इथे भरपूर ऑप्शन दिसतील. याच्यामधून तुम्हाला जे वाहनाचे प्रकार पाहिजे तिथून तुम्ही इथे निवडून घेऊ शकता. मी इथे ए कार्ट फॉर कार्गो मालवाहतुकीसाठी ई कार्ट अशी निवडलेली आहे. त्याच्या वैवाहिक स्थिती येथून निवडा. विवाहित झाला असेल तर विवाहित करा, अविवाहित असेल तर अविवाहित जे तुम्ही याच्यामध्ये मोडता तेथून क्लिक करा. त्याच्या जर विवाहित झाले असल्यास तुम्ही पतीचे नाव लिहा, पुरुष असले तर पत्नीचे नाव तुम्ही येथे लिहून घेऊ शकता. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे पालकाचे सहाय्यक नाव लिहा, लाभार्थ्याच्या पालकांचा सहाय्यकाचे मोबाईल क्रमांक लिहून घ्या. त्याच्यानंतर लाभार्थीसोबत त्यांचे नाते जे आहे तुम्ही लिहून घ्या. वडील असेल तर वडील, आई, पत्नी जे आहे तुम्ही इथून निवडून घेऊ शकता. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे शिक्षण जे झालेले आहे ते तुम्ही इथून टिकमार्क करा. प्राथमिक असेल, माध्यमिक, उच्च माध्यमिक, डिप्लोमा, पदवीधर, पदव्युत्तर.
जर शिक्षण झाले नसेल तर अशिक्षित असे तुम्ही इथून सिलेक्ट करा. त्याच्यानंतर पुढे या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तिसरं स्टेप असणार आहे अर्जदाराच्या निवासाचे तपशील. तुमच्या सध्याचा पत्ता येथे द्यायचा आहे, पूर्ण ॲड्रेस द्या. त्याच्यानंतर जो पिनकोड आहे ते पिनकोड येथे लिहून घ्या. नंतर आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर होय करायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. जे तुम्ही फाईल अपलोड करणार आहात मित्रांनो, त्या फाईल हे JPG, JPEG किंवा PNG यास आवश्यक आहे. राज्य निवडा महाराष्ट्र आणि ज्या विभागामधून आहात ते विभाग तुम्ही इथून निवडून घ्या. इथे क्लिक केल्यानंतर तुमचे सगळे विभाग इथून दिसून जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही जिल्हा निवडा, जिल्ह्यानंतर तालुका, जे तालुका आहे आणि तालुकामध्ये जे गावामध्ये राहत आहात तुम्ही ते गाव निवडा. ही सगळी माहिती तुम्ही भरून व्यवस्थितरित्या झाल्यानंतर तुमचं जे कायमचा पत्ता आणि निवासाचा पत्ता जो एकच असेल तर तुम्ही हो या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचा पत्ता पुरावा देण्यासाठी याच्यावरती क्लिक करा. इथे भरपूर ऑप्शन येईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही पत्ता पुराव्यासाठी आधार कार्ड इथून सिलेक्ट करा. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर आधार कार्डचा फाईल तुम्हाला इथून अपलोड करायचा आहे. चूज फाईलवरती क्लिक करा. अशा रीतीने तुम्ही आधार कार्ड देखील इथून अपलोड करा. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे बटनावरती क्लिक करायचं आहे, त्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर चौथी स्टेप असणार आहे दिव्यांगाची माहिती. तर दिव्यांग तो प्रमाणपत्र अपलोड करायचा आहे. चूज फाईलवरती क्लिक करून तुम्ही तिथून फाईल अपलोड करा. त्यानंतर तुमच्याकडे UDID क्रमांक आहे, तो UDID क्रमांक कायमचा आहे किंवा तात्पुरता आहे याच्यावरती सिलेक्ट करा. दिव्यांगाचे प्रमाणपत्र 40% किंवा त्याहून जास्त आहे का, किती आहेत, किती टक्के तुम्हाला पर्सेंटेज आहे, 40%, 50% किंवा 100% जे असेल ते इथे लिहून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर दिव्यांगाचा प्रकार येथे लिहून घ्या. इथे सिलेक्ट केल्यानंतर भरपूर तुम्हाला इथे ऑप्शन दिसतील कशामध्ये तुम्ही दिव्यांग आहात. तर इथे मी सिलेक्ट केलेला आहे पूर्णत्व अंध. त्याच्यानंतर जन्मतःच दिव्यांग आहे का, तर असेल तर होय करा, नसेल तर मध्येच काय झालं असेल तर तुम्ही नाही याच्यावरती क्लिक करा. दिव्यांगाचे जे क्षेत्र आहे तुम्ही येथे टाईप करून घ्या. अंध म्हणजे आईज आहे, तुम्हाला इतर कोणती दिव्यांगत्व असेल तर तुम्ही येथे टाईप करून घ्या. त्याच्यानंतर पुढे बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचे इथे रोजगाराची स्थितीची माहिती द्यायची आहे. नोकरी करत असेल तर नोकरी याच्यावरती क्लिक करा, नसेल तर कोणतेही काम करत नसेल तर बेरोजगार याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपण सरकारी कर्मचारी आहात का, असेल तर होय करा, नसेल तर नाही. दारिद्र्य रेषेखालील माहिती, तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे ते तुम्ही इथून सिलेक्ट करायचं आहे. APL असेल तर याच्यावरती क्लिक करा, BPL असेल तर याच्यावरती क्लिक करा. जर तुमच्याकडे अंत्योदय असेल तर याच्यावरती क्लिक करा. जर तुमच्याकडे रेशन कार्डच नाही तर लागू नाही या बटनावरती क्लिक करा. आणि तुमचे लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न किती आहे, म्हणजे जास्तीत जास्त तुमचे 2.5 लाखापेक्षा कमीच असणे आवश्यक आहे मित्रांनो. याच्यामध्ये जे जेवढे उत्पन्न आहे तुम्ही इथून सिलेक्ट करा. त्याच्यानंतर पुढे बटनावरती सिलेक्ट करा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सहावी स्टेप आहे ओळख, बँकेचं तपशील तुम्हाला येथे भरायचं आहे. तुमचे ओळख प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. तुमचे ओळखपत्र देण्यासाठी तुम्ही आधार कार्ड इथून सिलेक्ट करा आणि ते ओळख तुम्ही जे दाखवलेले आहे ते फाईल तुम्हाला अपलोड करायचे आहे. चूज फाईलवरती क्लिक करून तुमचं आधार कार्ड इथून अपलोड करून घ्या. त्याच्यानंतर तुमचं ओळखपत्र क्रमांक येथे टाकून घ्यायचा आहे. ओळखपत्र क्रमांक येथे ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्या.
त्यानंतर लाभार्थ्याचे बँक तपशील द्यायचा आहे. खातेदाराचे नाव या ठिकाणी लिहून घ्या, खाते क्रमांक, बँकेचे नाव, IFSC code, शाखेचे नाव आणि शाखा कोड इत्यादी माहिती लिहून घेतल्यानंतर तुम्हाला येथे बँक पासबुकचे पहिले पानाचे पेज येथे अपलोड करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक करून तुम्ही येथे पहिले पानाचे पेज अपलोड करा. त्यानंतर तुम्ही कोणता व्यवसाय करणार आहात तर याच्यातून तुम्ही निवडायचा आहे खाद्यपदार्थ विक्रेती किंवा स्वतंत्र व्यवसाय किंवा किरकोळ व्यापार किंवा अन्य व्यवसाय किंवा वाहतूक व्यवसाय. तर मी येथून वाहतूक व्यवसाय निवडलेले आहे वाहन असल्यामुळे, तर तुम्ही वाहतूक व्यवसाय याच्यातून निवड करून घ्या. त्यानंतर अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. चूज या फाईलवरती तुम्ही क्लिक करून तुमचा फोटो येथे व्यवस्थितरित्या अपलोड करून घ्या. त्यानंतर तुमची सही देखील येथे अपलोड करून घ्या. ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्ही पुढे या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही भरलेली सगळी माहिती व्यवस्थितरित्या असल्यानंतर तुम्हाला एक घोषणापत्र द्यायचं आहे. या ठिकाणी तुमचे संपूर्ण नाव येईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचे ID येईल, लाभार्थ्याचे तुमचे वय दाखवेल, तुमची कोणत्या जातीमधून तुम्ही कोणत्या जातीमधून येथून अप्लाय केलेला आहे, तुमची जात असेल, तुमचं संपूर्ण ॲड्रेस येथे दाखवला जाईल, तालुका, शहर, जे तुमचे गावचे पिनकोड आहे, सगळी माहिती तुम्हाला येथे दर्शवली जाईल मित्रांनो. योजनेच्या अटी व शर्ती हे सगळे वाचून घेतल्यानंतर तुम्हाला अटी व शर्ती मान्य आहेत होय याच्यावरती या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने तुम्ही व्यवस्थितरित्या सगळा ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला येथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. कन्फर्म करण्यासाठी मोबाईल नंबर टाकून घ्या आणि OTP पाठवा याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP येईल, तो OTP येथे प्रविष्ट करा. त्याच्यानंतर OTP तपासा याच्यावरती क्लिक करा. तुमची नोंदणी यशस्वीरित्या झाली म्हणून तुम्हाला पॉपअप SMS येईल. तुमचा अर्ज क्रमांक तुमच्या मोबाईल क्रमांकावरती पाठवण्यात येईल मित्रांनो. तुम्ही तो जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर देखील येथे दर्शवला जाईल. त्यानंतर मित्रांनो तुमच्या अर्जाची स्थिती पाहण्यासाठी तुम्हाला मेन पेजवरती यायचं आहे. मेन पेजवरती आल्यानंतर खालच्या साईडला तुम्ही स्क्रोल करा मित्रांनो. अर्जाचा मागोवा घ्या या बटनावरती क्लिक करा. तुम्हाला अर्जाची स्थिती ट्रॅक करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर अर्ज क्रमांक तुमचा जो मोबाईल नंबरवरती आलेला होता तो अर्ज क्रमांक येथे टाका, मोबाईल नंबर टाका आणि OTP पाठवा याच्यावरती तुम्ही क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही अर्जाची स्थिती आहे ते पाहू शकता. प्रलंबित, नाकारले, मंजूर, प्रतीक्षित, तर अशा प्रकारे येथे ऑप्शन असणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुमचा अर्ज क्रमांक या ठिकाणी टाका, त्यानंतर मोबाईल नंबर टाका आणि तुम्हाला आलेला OTP जो होता तो OTP या ठिकाणी टाका. OTP टाकल्यानंतर OTP तपासा याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो तुमची अर्जाची स्थिती, लाभार्थीची माहिती, तर इथे संपूर्णरित्या तुम्ही भरलेली सगळी माहिती तुमच्या पुढे इथे दर्शवली जाईल मित्रांनो. अर्ज क्रमांक तुमचा जो असेल अर्ज क्रमांक दाखवला जाईल, मोबाईल नंबर, अर्जाची स्थिती पेंडिंग आहे किंवा कशामुळे कारणास्तव रद्द झाला आहे सगळं काय ते स्टेटस दाखवेल. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या तारखेला ॲप्लिकेशन केलेलं होतं, तुमचं नाव, शेवटचं नाव, स्त्री पुरुष जे आहे, कोणत्या कास्टमधून भरलेलं होतं, तुमची जन्मतारीख, ब्लड ग्रुप सगळं काही येथून दाखवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर शेवटच्या साईडला तुम्ही पाहू शकता जनरेट PDF, तर डाउनलोड ऑप्शन जे आहे डाउनलोड याच्यावरती क्लिक करा.
याच्यावरती क्लिक करून तुमची फाईल जी व्यवस्थितरित्या तुम्ही सेव्ह करून ठेवा. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी बनवलेला होता. तुमच्या इतरही दिव्यांग मित्र किंवा कोण जे असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही इतरही तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनाही याचा लाभ मिळू द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.